चला तर मंडळी, थंडीचे दिवस चालू आहे, डिंक मेथीचे लाडू सगळीकडेच करणं चालू आहे. त्यासाठी लागतं मेन म्हणजे खारीक आणि खोबरं, पण त्याला दळण्यासाठी खूप मोठे प्रश्न प्रत्येकाला असते. मग त्यावेळेला काय करायचं, तर उन्हामध्ये न वाळवता, अगदी गिरणीमध्ये न दळून आणता एकदम मस्त घरच्या घरी जर तुम्हाला मिक्सरमध्ये खारीक आणि खोबरं दळायचं असेल तर कशा पद्धतीने दळायचं हाच व्हिडिओ आज आपण बघणार आहे. त्यासाठी मी खारकीचं बी काढून घेतलेलं आहे, देठ काढून घेतलेलं आहे आणि खोबऱ्याचे एकदम असे लांबसर मी त्याचे भाग तयार करून घेतलेला आहे. एक पॉलिथिनची पिशवी घेतलेली आहे, जी आपण मार्केटमधून नेहमी सामान आणतो त्यामध्ये ती घेतलेली आहे, किंवा तुमच्याकडे झीप बॅग असेल पॉलिथिनची ती पण घेतली तरी पण चालेल. अगदी हवाबंद आपल्याला कॅरी बॅग घ्यायची आहे करायच्या वेळेला. या पद्धतीनुसार सर्व खारी खोबरं टाकून बघा, मी अगदी हवाबंद तयार करून घेतलं आणि त्याला किमान तीन ते चार गाठी मारून घेतल्या, म्हणजे बिलकुल हवा त्यामध्ये जाणार नाही. यानुसार मी ह्या पिशवीला तयार करून घेतलेला आहे. आता फ्रीजरची सेटिंग मी फुल करून घेतली आणि फ्रीजरमध्ये किमान एक दिवस आणि एक रात्रसाठी ही पूर्ण खारीक खोबरं त्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. अगदी बर्फासारखी ही पूर्ण पिशवी तयार झालेली होती. दुसऱ्या दिवशी मी पिशवी काढली, बघा एकदम भुरभुरीत असं आपलं हे खारीक खोबरं झालेलं आहे. अगदी मूठभरच मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे, खूप जास्त टाकायचं नाही आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर बघा या पद्धतीनुसार रवाळसारखं लगेच आपलं खारी खोबरं निघून येतं. खूप सोपी पद्धत आहे, कारण की आपण ज्यावेळेस दळतो त्यावेळेला एकदम कुरकुरीत झालेलं असतं मिक्सरमध्ये, तर खूप मोठा सारा आवाज येतो, पण मिक्सरमधून काढल्यानंतर एकदम भुरभुरीत असं निघतं. रवाळ रवाळ पूर्ण खारी खोबऱ्याचा हा जो बेस असतो ना तो निघून येतो. फक्त त्यामुळे तुम्हाला आता उन्हामध्ये पण वाळू घालायची गरज पडणार नाही. फक्त ज्या वेळेला तुम्ही फ्रीजरमधून काढलं ना खारीक खोबरं त्यावेळेला ते लगेच दळून घ्या, म्हणजे ते एकदम मस्त कडक भुरभुरीत असल्यामुळे निघून येतं. खूप जास्त वेळ लावला तर पुन्हा मिक्सरच्या भांड्याला चिकटण्याची शक्यता असते. बघा किती रवाळ मस्त असं आपलं खारीक खोबऱ्याचं हे पीठ तयार झालेलं आहे. अगदी दुधामध्ये टाकून चमचाभर खाल्लं ना तरी पण भारीच लागेल या पद्धतीनुसार. पण मी तुम्हाला याच मापानुसार तुम्हाला मी पुढील प्रमाणे मेथी आणि डिंकाचे लाडूची recipe सांगणार आहे, ती पुढील भागामध्ये मी सांगणार आहे. तर तुम्ही या पद्धतीनुसार उन्हामध्ये न वाळवता अगदी घरच्या घरी अगदी अर्धा किलो प्रमाणातच प्रमाण राहू द्या. खूप जास्तीचं प्रमाण असेल त्यावेळेला तुम्हाला मार्केटमधून दळून आणणं पडेल. पण जर घरच्या घरी तुम्हाला डिंक आणि मेथीचे किंवा खारी खोबऱ्याचे एक किलोचे लाडू तयार करायचे असेल तर या पद्धतीनुसार करायला खूप सोपी पद्धत आहे. तर चला, आजची recipe आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच नवीन नवीन टिप्ससोबत मी तुमच्यासोबत नेहमीच वेगवेगळे प्रकार घेऊन येत राहणार आहे. तर चला आता डिंक आणि मेथीचे लाडू इतके भारी लागतात. तर चला पुढील प्रमाणे बिना पाकाच्या मेथीचे आपण डिंकाचे आणि मेथीचे लाडू बघणार आहे. खूप झटपट recipe आहे ही पण. तर चला पुढील प्रमाणे बघूया पुढच्या भागामध्ये. Bye bye.